जबरदस्त. माझ्या फेकण्याच्या फेकण्या सगळ्या काढला का? सोडा तसं. बघा मित्रांनो, खोबऱ्यावर बाईट झाल्या आहे ना आपली, आणि त्याला एक खूप झालेलं आहे. थांब, ओके. मित्रांनो, Eagle Fisher चॅनलवर सरचे स्वागत आहे. राज आहेत. आज आपण फिशिंगसाठी आलतो कारदग्याला. आपला हा कारदग्याचा पॉईंट आहे. मित्रांनो, आज आपण खोबऱ्यावर आपल्याला परगे खूप झालेले आहेत आणि आपण खोबरं घेतलेलं सांगलीमधनं मागवलेलं आहे जावेद भाईंच्याकडनं. जर तुम्हाला पण असं खोबरं पाहिजे असलं तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतो, त्यांच्यासंगट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तिने तो आपल्याला कुरिअर बी करतात आणि आपल्याला घरपोच आपल्याला ते खोबरं मिळू शकतं मित्रांनो. ते खोबऱ्याचा रिझल्ट जबरदस्त आहे मित्रांनो, आणि तुम्हीसुद्धा खोबरं मागवून तुम्ही खोबऱ्यावर परगे खूप मारू शकताय आणि मारून बघा तुम्ही मित्रांनो, एकदा मागवून बघा खोबरं, खोबऱ्यावर जबरदस्त रिझल्ट आहे. मी सुद्धा मागवलं आणि मी सुद्धा परगी मारलेले आहेत आणि इथून पुढे बी अजून बी मारणार आहे मित्रांनो. एक नंबर शिकार, जबरदस्त एका याहू. मित्रांनो, खोबरा आहे आणि आपण अशा पद्धतीनं पेंड करून घेतलेलं आहे चार गळाचं, बघू शकताय. आणि आपण आता चार गळ लावणार आहे. चार गळातून कसं लावा दाखवतो मित्रांनो, बघू शकताय. असा गळ घ्यायचा मित्रांनो, नऊ नंबर हो पाहिजे एवढा असं घ्यायचं आणि असं लावायचं. तुम्ही दोन सुद्धा गळ लावून खेळू शकताय. आपण चार गळ लावलेले. बघा मित्रांनो, असं झुंबर तयार झालेलं आहे आणि आपण आता कास्टिंग करूया आतमध्ये. वर उठा मित्रांनो, आपल्याला त्या कोपऱ्यात टाकणार आहे, बघू शकता. बघा मित्रांनो, आपण आता मित्रांनो टाकलेला, बघूया आपल्याला काय मासा बाईट होतोय.
मासा पाण्यात तो उडी खायला गेला. खोबऱ्यावर मित्रांनो बाईट झालेलं आहे, बघू शकता. बघा मित्रांनो, खोबऱ्यावर बाईट झालेला आहे, बघा जबरदस्त खोबऱ्यावर बाईट झालेला आहे. आणि आपण आत्ताच ही फेकणी मारलेली होती आहे ना आपली, आणि त्याला एक खूप झालेलं आहे, बघू शकता खोबरं हां खोळा. ओके, आणि काय कॅचेस आहेत ते दाखवतो आपण मित्रांनो, अजून हाय भरपूर आहे आपण. ओके मित्रांनो, कट कर. अडकलाय मासा मित्रांनो, आपल्याला अजून एक खूप झाला मासा. जरा काय तर अडकले मित्रांनो त्याला. साईज चांगली आहे मित्रांनो.
बरोबर आहे.
ठीक आहे मग
हा, आणि वर आली ते. वर आणून काढ.
बघू शकता मित्रांनो, जवळ ये रे.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक अनेक परग आपल्याला हुकअप झालेला आहे. हो बघा, बिग साईज जबरदस्त कलर बघा मित्रांनो किती छान आहे. नाद करायचा नाही, एक नंबर नादच गोळा. हो बघा मित्रांनो, गळ कसा हुकअप झाला बघा, जबरदस्त. ओके मित्रांनो, अजून व्हिडिओ बघा, काय मासा लागल, काय हुकअप होईल ते तुम्हाला आम्ही मासा दाखवू. होय, नाईटला बसतात काय सगळी? हे कोण आले बघू शकताय, कारदग्यावर आपण मासे मारण्यासाठी आलेला आहे. बघा आपलं सेटअप आहे, आपण रॉड जोडलेला आहे, बघू शकताय. नाद करायचा नाही. बघा मित्रांनो, परगी दोन मारलेले आहेत. बघा रायदाद आहेत आणि रायदाने आज परग मारलेले आहे. बिग साईज तीन साडेतीन किलोची परग आहे मित्रांनो, जबरदस्त. रायदांचा तिकडे सेटअप आहे, बघा त्या बाजूला सेटअप लावलेला आहे. आणि हा आमचा शाहरुख बघा, काय नाद करायचा नाही, दात कशी काढायला बघा, हसायला बघा, कसं स्माईल करतोय बघा. आणि नाद करायचा नाही मित्रांनो. आणि बघू शकता हे बघा, हे खोबरं आहे. आज रायदानी ह्या खोबऱ्यावर एक परग मारलेले आहे. आणि हे खोबरं आम्ही कोणाकडनं घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो सगळं. आणि हे बघा मित्रांनो, ही भाकरवडी आहे. हे खोबरं मित्रांनो आम्ही घेतलेलं आहे सांगली जावेदभाईंच्याकडनं घेतलेलं आहे, एक्का याहू त्यांच्याकडनं आम्ही मागवलेलं खोबरं. आणि या खोबऱ्यावर मित्रांनो खत खतरनाक रिझल्ट आहे आणि परगी जबरदस्त हुकूप होते आता. आणि जर कोणाला पाहिजे असलं तर स्क्रीनवर त्यांचा नंबर आहे, त्यांच्या संगत तुम्ही संपर्क करू शकता. ओके मित्रांनो. हां हां लई हे करू नका, मासा मोठा आहे तो. होय, मासा बसलेला आहे मित्रांनो, मामासनी मासा बसलेला आहे, रॉडला बसलेला आहे, बघू शकताय. दोऱ्यात आलंय तुमच्या इथं, माझं दोरं इकडे या, इकडे या, इकडे हे इकडे सारखं इकडे. काय मासा जाईल, दोन मिनिट थांबा, ओढलो का दोरं बघा सगळं अडकले दोऱ्यात मी त्या. इकडे घ्या.
काय दोऱ्यात अडकलाय मासा, जाईल बिल आपल्याला घालवाय ना. इकडे दाखव रे, काय घेऊ नका मामा, तर दोन मिनिट थांबा. मासा राव तुम्ही सोडताय इकडे, कसं असं सोडताय मासा. मित्रांनो बघू शकता एक परत फसलेले.
वरे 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 मग वरे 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 जाईल जाल ना.
हा वर नाही हो, हे इथं गळ आणि दोर सगळं अडकल्यात. इकडे इकडे रे बघू शकता मित्रांनो, एक परग एक सापडल्या बघ, बिग साईज. नाद करायचा नाही, जबरदस्त कलर बघा, खतरनाक जबरदस्त.
सोडा आता सोड.
तेच असं बघू शकता मित्रांनो, आजची शिकार आहे. जवळ दाखव इकडे इकडे कर. ओके चालू आहे ना, चालू. आणि बघू जरा इकडे.